शिक्षणाला वय नसतं या वाक्याची वर्ध्यामध्ये प्रचिती आलेली आहे. वर्ध्याच्या हिंगणघाट तालुक्यातील एका 68 वर्षांच्या आजींच्या दहावीच्या परीक्षेमध्ये त्या उत्तीर्ण झाल्यात.
2.
विशेष म्हणजे आजी आणि नातू एकाच वेळी दहावी परीक्षेत उत्तीर्ण झालेत. आजी इंदुताई यांना 51% गुण मिळाले तर नातू धीरज याला 75% गुण मिळालेत. आजींच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
तर मला हे शिकण्याची हे होती ना, नाही आमच्या गावात संधी आली चालून, काऊन बा ते टाकून द्यायची संस्था आली ना आमच्या गावात, आमच्या घरापर्यंतच आली शाळा. म्हणून माझी इच्छा होती का मग आता करूनच टाकावं बा. शिकवायले होते आम्हाला सर लोक, क्लासेस घेत होते आमचे.
आजीची दहावी शिकण्याची इच्छा होती. आजी दहावीमध्ये बसली, मग आजीला काही मदत लागली तर आम्ही करायचो. काही अडचण आली, समजत नाही, इंग्लिशचं काही समजत नाही, ते आम्ही सांगायचो.